नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे चार हजार आठशे अठरा क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे एक हजार एकशे पंचवीस क्विंटल. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे दोन हजार एकोणपन्नास क्विंटल. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे दहा हजार पाचशे चार क्विंटल. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे दोनशे क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती मंचर. आवक आहे पाच हजार क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर. आवक आहे एकशे सत्तर क्विंटल. किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये.